पुणे शहरातले देखावे आपल्या जगभरात प्रसिद्ध आहेत. प्रत्येक मंडळाकडून वेगवेगळे देखावे सादर केले जातात आणि अ, त्याच पद्धतीने अ, एक संदेश जो आहे तो सुद्धा या देखाव्यांच्या माध्यमातून दिला जातो. आपण आत्ता पुण्यातील डी पी रोड अ, परिसरात आहोत. इथे सुद्धा एक अ, जाधव कुटुंबीय आहे, त्यांनी घरगुती देखावा तयार केलेला आहे. या देखाव्यामध्ये त्यांनी ऑपरेशन सिंदूर जे आहे ते पूर्ण साकारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. इथे अ, ऑपरेशन सिंदूर जे आहे ते कशा पद्धतीने झालं आणि अ, त्यामधले सगळेच जे वेगवेगळे मुद्दे आहेत ते त्यांनी या देखाव्याच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. अ, यामध्ये अ, कर्नल अ, क- सोफिया कुरेशी असेल, त्यासोबतच अ, व्योमिका सिंग असेल, अ, यांचा सुद्धा या देखाव्यामध्ये त्यांनी अ, जे अ, पोस्टर्स आहेत ते लावलेले आहेत. आणि एकूणच काय हा देखावा आहे, कसा देखावा केला आहे त्यांनाच आपण विचारू आहे. अ, दरवर्षी गणेशोत्सवात आपण पाहतो की वेगवेगळे देखावे केले जातात. अ, गणपतीमध्ये तुम्हाला अ, असा देशभक्तीवर देखावा करावा असं का वाटलं?
अ, दरवर्षीच खूप अ, वेगवेगळ्या प्रकारचे देखावे असतात. पण यातून आपलं देशाबद्दलचं प्रेम आणि एक हिंदू असल्यामुळं मला ह्यावर्षी वाटलं आवर्जून, की आपण हा देखावा करावा. जसं आपल्याला वाटतं तसं अनेक अनेकांना पण वाटत असणार आहे. मी माझ्या पद्धतीने एक छोटासा प्रयत्न करण्याचा अ, प्रयत्न केला आहे देखाव्यातून. अ, ह्याचं कारण असं म्हणजे की आत्ताच नुकतंच झालेलं आपल्यावर जो हल्ले झाले, अतिरेकी हल्ले झाले, त्यांना कधी ना कधीतरी उत्तर देणं गरजेचं होतं आणि ह्या ऑपरेशन सिंदूरमधनं त्यांना ते पुरेपूर मिळालेलं आहे. इथून पुढे भारतावर असा आतंकवादी हल्ले होणार नाहीत, हे या ऑपरेशन सिंदूरमधनं साध्य झालेलं आहे. त्यामुळे मला आवर्जून असं वाटलं की ह्यावर्षी आपण ऑपरेशन सिंदूर करावं.
अ, तुम्ही इथे जो देखावा तयार केला तर या देखाव्यामध्ये नेमकं काय काय अ, दाखवलंय?
अ, या देखाव्यामध्ये जे फायटर जेट वापरले होते ते ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण त्यांच्यावर हवाई हल्ले केले ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पाकिस्तानचे दोन नऊ अतिरेकी अ, जे ठिकाणं होती त्यांची, ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रणगाडे आहेत, कर्नल सोफिया कुरेशी आहेत, विंग कमांडर अ, व्योमिका सिंग आहेत, परत I N S Vikrant दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपली मिलिटरीची आर्मी फोर्स दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अ, साधारण हे सगळं अ, तयार करायला तुम्हाला किती दिवसांचा कालावधी लाव लागला आणि याच्यामध्ये तुम्ही काय काय वापरलंय?
एक आठ ते दहा दिवस लागले संपूर्ण करण्याचा आणि ह्याच्यामध्ये आपण प्लास्टिकचा अजिबात वापर केलेला नाही आहे. संपूर्ण कार्डबोर्ड, कार्डशीट अशा प्रकारे वाप अशा गोष्टींचा वापर करूनच हा देखावा बनवला आहे.
अ, नक्कीच. तर आपण पाहतोय अ, इथे यांनी ना अ, जे ऑपरेशन सिंदूरमध्ये जे नऊ अ, पाकिस्तानचे अ, अड्डे होते, तर तिथे सुद्धा हल्ला केला होता. तर ते सगळंच या देखाव्याच्या माध्यमातून त्यांनी अ, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, दोन्ही कर्नल्स असतील, त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सुद्धा त्यांनी इथे हे ठेवलेलं आहे आणि आर्मी फोर्स जी आहे ती सुद्धा पूर्ण दाखवण्याचा यांनी इथे प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.